नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग आता आमचं मंदिरात जायचं आहे, सगळं आवरून बघा मग.
अरे हो हो.
हम्म, ते इकडे सगळं दाखवलं, सगळं दाखवलं.
हो.
चला आता साबुदाणा करते मी, मग ते ओळख नंतर देणार आहे हम्म.
शाबू लाल डब्याच्या बाजूला.
आता उपवास आहे आम्हाला, आता फराळाचं बनवणार आहे मी.
शाबू झुमकर आम्हाला.
आईला, मला, मामीला, तिघीला उपवास आहे. आता फराळाचं करते बघा.
धर.
गौरव.
आम्हाला सगळ्यांना उपवास आहे, आम्ही फराळ करायचो.
आत्या नाही
भागेश्वर जेव की.
जेवले की आता मी ताई आता जेवलो. हे दोन्हीच राहिले
सगळं दाखवलं काय सगळं?
काय ना, तुम्ही गाडीत बसते तेवढ्या गाडीवर जा. पिंटू आणि मोटरसायकलवर शेताकडे बी वाटतं म्हणाला.
मी काय आला, तुम्ही जाऊ नये की मी थांबते घरी. ये मी बघितलंय की शेत जाते सगळे जाऊन
चल ना, काय आता घरी काय काम आहे? गाडी आणली ना बाळा, घरी काय करणार जरा भांडे झाले, धुणं झाले.
हम्म.
झालंय.
चला मन्नाथ मंदिराला चला, मी सगळ्याला काढते आधी. चला बाहेर चला, ज्याचं ज्याचं आवडलं ते ते चला. चला भाग्यश्री चल, चला
हो चालते काय हो काकी करते नंतर हा.
चला मन्नाथाला दर्शनाला चाललो आम्ही. हा चला आमच्या सोबत तुम्ही पण दर्शनाला.
काय रे का बाहेर मारलाय
कुणाचा फोन होता? काय म्हणतात?
गणपतीचा महाप्रसाद आहे.
त्यांना माहित आहे ना गावाकडे आलो म्हणून.
हा मग कधी येणार आहात?
काय मग लगेच कट.
आता आता हो.
होय ताई
हो.
मला पुढं होत्या सर का.
माग रुमाल
हम्म. चल रखू,
इच्छा गौरव कुठे बसले वाटते येऊन.
तू बसली का राहील मांडीवर घेऊन. हम्म.
लक्ष पुढे बघ.
चला आता चाललोय दर्शनाला, तुम्ही पण चला. मन्नाथ महाराज इथं प्रसिद्ध देवस्थान आहे, चला तिथे दर्शनाला जाऊया मग. नाही कट करते मी सगळं आवाज.
नंतर कट करते करते.
दाखव बापाला. बसतेत का अजून?
मस्त बसला पद्धतशीर आता.
अजून बसतेत का?
रुमाल आणलंस का?
नाही आता नाही.
हा आ, चैतन रुमाल घे रे, रुमाल आई
रुमाल आणलाय पुन्हा.
आता तुम्ही चला, आता आम्ही दोघं दादा आम्ही गाडीवर होता.
दिले.
आणि त्या दो त्या दोघीला यायचं असेल तर मधून या म्हणा मग.
गुड बॉय आहे गौरव लय.
Hello hello.
मंदिर मन्नाथ महाराज देवस्थान बघू शकता तुम्ही. मस्त मन्नाथ स्थान आहे, देवस्थान आहे. चला आपण मन्नाथाला आलोय आता. आम्ही सगळेच आलो मन्नाथाला. काढले काढले चप्पल काढले. चला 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 चला. कोण आहे बाहेर त्याच्या? दादा गेले. दादा आतमध्ये आले, आतमध्ये गेले. आलं, दर्शन झालं नसते, आताच असते.
इच्छू इकडे.
चल दादा, जमाना चला. बाळासाहेब गौरवला चला दर्शनाला.
आमचं घे ग.
हा वाजव.
हे बघा मस्त आता आम्ही मंदिरामध्ये आलोय आणि महादेवाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. नवीनच झालेलं आहे, म्हणजे जुनंच मंदिर आहे, पण आता मंदिराचं काम नवीन सुरू केलं आहे. किती सुंदर असं प्रसन्न आणि मोठं मंदिर बनवलेलं आहे. आणि हे आम्ही सगळेजण आता दर्शन करतोय. हे बघा इच्छा, माझ्या बहिणीची मुलगी कसं दर्शन करते, कशी हसते बघा, किती गोड आहे इच्छा.
मस्त मंदिर झाले.
जाऊ दे. चला, हवेशीर झाला आता. होय, लई छान मंदिर झालं. पहिले लई दम कोंडी होती.
मध्ये जायला तीन चार माणसं बसायची काढ ना फक्त, आता भरपूर झाले तर.
होय बाई.
चला.
छान मंदिर झालं बाळा, जबरदस्त मंदिर झालं.
हम्म दगडी दगडाचा आहे ना सगळा
दगड इथून नाही बाई, बाहेरून आणलाय.
हे का? इच्छा लागे, इच्छा लागे,
कोण आहे?
इच्छा.
थांब इकडे कसं.
लक्ष्मी बेटा.
चला आता निघालो वापस. साईडला आहे, कोण आहे? पळू नको म्हणलं, कोण आहे?
हे बघा आता आम्ही वापस निघालोय आणि आता दर्शन सगळ्यांचं खूप छान झालं, एकदम मस्त दर्शन झालं. कारण आता श्रावण महिना संपला म्हणून गर्दी नव्हती, नाही तर श्रावण महिन्यात खूप गर्दी होती. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असल्यामुळं मला सपोर्ट करा.